हॅलो नमस्ते फ्रेंड्स. तर आज आम्ही मी आणि बापू तुमच्यासोबत आमची म्हणजे बापू मला कसे बघायला आले, आमच्या लग्नाचं वगैरे कसं झालेलं आहे ते सगळं आम्ही आज तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. ओके नाही बापू?
हो.
तर कशा आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? तर चला आपण आपली आता स्टोरी आपण इथं सुरू करणार आहोत. तर बापू तुम्ही मला किती वाजता बघायला आले होते?
तर मी बघायला गेलो तिला सकाळीच आठ साडेआठ वाजता निघालो होतो मी घरून. तर पावणे नऊ किती माझ्या घरापासून थोडासाच अंतर होतं, पंधरा वीस मिनिटाचा रस्ता, अर्धा घंटाचा रस्ता होता.
अर्ध्या तासात
तर मला जेन्युअनली सवय आहे की
जास्त अंतर नाही आमचं सासर आणि माहेर जवळच आहे.
हो, जेन्युअनली मी सकाळी खूप लवकर उठतो, मला सवयच लवकर उठायची. तर माझ्या घर
हो, फौजी म्हटल्यानंतर इकडे तर चारलाच उठताय.
हो, घरचे पण सकाळी लवकर उठतो.
तर त्यांना घरी पण आराम करायला सवय नाही जास्त, तर ते जास्त वेळपर्यंत झोपत नाही घरी आल्यानंतर सुद्धा, आता सध्या तरी.
हो, म्हणजे मला ती सवयच होती. तर मग मी लवकर वगैरे आवरून वगैरे म्हणजे जे आमच्या सोबत येणार आहेत ते म्हणे तुम्ही सकाळी जा म्हणे, काही प्रॉब्लेम नाही बघायला. तर मग त्या हिशोबाने आम्ही सकाळीच रेडी होऊन मी आणि माझा मोठा भाऊ आम्ही दोघं सकाळीच गेलो. मग साडेआठ पावणे नऊ वाजेपर्यंत यांच्या घरी पोहोचलो होतो. गेलो तर
जेव्हा बापू आले तेव्हा मी तर रेडी नव्हतेच, काहीच रेडी नव्हते. म्हणजे मला पप्पांनी सकाळी सांगितलं होतं की पाहुणे थोडे लवकर येणार आहे, तू आवरून ठेव. तर मला सकाळी सात सातला उठायची सवय होती, मी उठले सातला. त्यानंतर थोडं आवरलं घरातलं आणि त्यानंतर मग आंघोळ केली. आंघोळ केली तर बापून ते आले तेव्हा मी आंघोळ करून केसच कोरडे करत होते, तोपर्यंत पाहुणे बघायला आले आणि मुलगी तर तयारच नाही. म्हणजे मी केस वगैरे काहीच विचारलेले नव्हते आणि पाहुणे बघायला आले म्हणजे साडीच घालावं लागती. तर साडी वगैरे मला तर तेव्हा एवढी जास्त जमत नव्हती, पण तरी पूजाने माझी थोडी हेल्प केली आणि मी आणि पूजाने साडी थोडीशी घातली, पण एवढी व्यवस्थित काही जमली नव्हती. मी तुम्हाला फोटो नक्कीच दाखवेल तेव्हा माझं लुक कसं होतं बापू मला जेव्हा बघायला आले तेव्हा. आणि त्यानंतर बापून ते बसले. बापू एवढ्या सकाळी आले, मी तर म्हटलं हे सकाळी झोपेतून उठूनच आले काय, एवढ्या सकाळी आले होते बापू बघायला.
<laughs> हिला काय माहिती आम्ही किती वाजता उठतो तेव्हा. म्हणजे लॉकडाऊन पण सुरू होतो, कोविडचा वेळ होता आणि माझी सुट्टी पण कमी होती.
हा, मेन म्हणजे लॉकडाऊन होतं.
ते पण म्हणे तुम्ही लवकर या म्हणे, लवकर मुलगी जर पसंत आली तर तुम्ही आताच एंगेजमेंट वगैरे करून घ्या, लग्नाचा वगैरे नंतर विचार करा. तर मग त्यामुळे म्हटलं लवकर लवकर माझी सुट्टी तशी पण अर्धी झाली होती, अर्धी सुट्टी माझी बाकी होती, त्यामुळे मग लवकरच गेलो आम्ही. जसं कळालं की मुलीचा हिचा अगोदर फोटो वगैरे बघितला होता मी मोबाईलमध्ये, फोटो मला आवडला होता, त्यामुळेच आम्ही बघायला गेलो होतो. बघायला गेलो सकाळी आठ पावणे नऊ वाजेपर्यंत आम्ही पोहोचलो तिथं. तर ही आली, त्यांनी चहा वगैरे पोहे ते पाहुणचार वगैरे केला आमचा मस्तपैकी. बाकीचे ते पाहुणे वगैरे कुठे आहे काय त्यांनी खूप विचारपूस वगैरे केली. हिचे मामा ते म्हणजे हिचे पप्पा वगैरे जे पण होते ते तिथे जे पण पाहुणे प्रेझेंट होते. मग नंतर आली आम्ही चार मे दोन हजार एकवीस असं काहीतरी होत आहे ना, एकवीस एकवीस मे, तेव्हा कोविडचाच वेळ होता.
चार चार मिनिट
म्हणजे तुम्ही दुपारी वगैरे त्यावेळेस तुम्ही फिरू पण शकत नव्हते. आमच्या डोंगराकडून जे एक मधून रस्ता जात होता ना, मेन हायवेने आम्ही तेव्हा पण गेलो होतो. मधून एक रस्ता होता असा दगडा दगडांचा शॉर्टकट, खड्ड्या कुठे रस्ता, त्या रस्त्याने गेलो होतो.
शॉर्टकट नवीन झाला तो आता.
कारण की पोलीस वगैरे जाऊन देत नव्हते तेव्हा, मास्क वगैरे बंधनकारक होतं, तुमचं ते इंजेक्शन ते काय म्हणते ते कोविड कोविशिल्ड वगैरे लागलेले पाहिजे होते.
हा कोविडचे.
माझ्या लागलेल्या होत्या, पण मग तरी पण ती एक भीती होतेच ना की बाबा झालं तर मग आणखी प्रॉब्लेम होतील वगैरे. तर मग त्यानंतर ही थोड्या वेळाने आली, मग नंतर बघायला पाणी वगैरे घेऊन. <laughs>
हा जेव्हा मी गेले ना तर साडी तर काही व्यवस्थित घातलेली नव्हती, केस मी काही विंचरले नव्हतेच, मी बस असे ड्राय करून वरती असे हे करून घेतले. तरी माझी मम्मी मला म्हटली तू पाहुणे बघायला आले, तुला काही मजाक नाही चालू, तरी पण मी तशीच गेले. त्यानंतर जेव्हा पाणी घेऊन जाते मुलगा बघायला आल्यानंतर तेव्हा पदर तर राहत नव्हता म्हणून पाण्याचा तांब्या तर माझ्या मामाच सोबत घेऊन आले, मला तर काही जमलंच नाही. त्यांच्यासमोर गेल्यानंतर मी पाण्याचा तांब्या माझ्या हातात घेतला. मला तरी वाटलं होतं मला पसंतच करणार नाही, कारण मला पदरही झापत नव्हता आणि पाण्याचा तांब्या देखील झापत नव्हता, पण तरी यांना पसंत पडलं, काय माहिती कसं. आणि त्यानंतर साडीवरती यांनी मला एक वेळेस बघितलं आणि परत त्यांना ड्रेसवरती सुद्धा बघायचं होतं. तर यांनी सांगितलं की मुलगी आम्हाला ड्रेसवरती बघायची आहे. तर मी अगोदर साडीवरती आले, त्यानंतर पुन्हा ड्रेसवरती आले. तर बापूने मला त्यावेळेस बघितलं, पण मी काही बापूला तेव्हाही बघितलं नाही आणि यांनी मला फोटो देखील पाठवलेला नव्हता अगोदर.
म्हणजे बाय ऍक्सिडेंटली आमचं असं झालं होतं, म्हणजे मी पण मुलगी फोटोमध्येच बघितलं होतं, हिला नंतर साडीमध्ये मी थोडंसं बघितलं. साडीमध्ये बघितल्यानंतर आता अरेंज मॅरेज म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे मुलगी आपण अगोदर बघितलेली नसतेच.
आणि हो, आमचं अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज नाही.
हा, तर मुलगी अगोदर बघितलेली नसते काही नाही. तर मी अगोदर हिला साडीमध्ये बघितलं, मला काही एवढी म्हणजे व्यवस्थित दिसली नाही वगैरे, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी सगळ्या खूप वेगळ्याच असतात. मग नंतर मी त्यांना म्हटलं मला मुलगीला ड्रेसमध्ये बघायचं आहे म्हटलं. तर मग नंतर हे पटापट गेली, पळत पळत गेली. मग हिचं ड्रेस पुन्हा काय ड्रेस घालून आले ना. मग नंतर ते पाहुणे मधलेच पाहुणे त्यांनी मजाकमध्ये म्हटलं तू पाणी घेऊन ये पोरासाठी पाणी. मग पाण्याचा ग्लास वगैरे घेऊन आली.
हा
म्हणजे त्यांचा त्यांना पण त्या सगळ्या टोनिंग असतं की की यांनी एकमेकांना चांगलं बघायला पाहिजे, नंतर म्हणजे पुढं काही व्हायला म्हणजे रिकामे प्रॉब्लेम नाही झाले पाहिजे. तर मग मी आली नंतर ट्रे घेऊन वगैरे. आता ती एक भीतीच असते ना की मुलगी घेऊन आली, मला पण आतमधून अशी भीतीच वाटत होती की कसं पाणी घेऊन आले आपण, कसं एकदम बघू शकत नाही, एवढे सगळे लोक त्यांच्यासमोर मुलगी बघायची म्हणजे एक खूप मोठे काम असतं. <laughs> माझ्या हिशोबाने चोरून
चोरून चोरून मुलगी पाहायला मजा येते, पण अशी समोर बघायला नाही
असं म्हणजे डायरेक्टली एवढे सगळे लोक बसले असतात, पप्पा असता, माझा मोठा भाऊ होता, मामाचे पप्पा ते मधले जे पाहुणे वगैरे होते ते सगळे होते, आणि त्यांच्यासमोर मुलीला तुम्ही असं डायरेक्ट थोडी ना बघू शकता की कशी आहे काय.
नाही बघू शकत.
तर मी तेव्हा पण म्हणजे थोडंसं बघितलं. आणि त्यानंतर म्हणजे असं झालं की तर यांचं समजा आमचं सगळं तिथं मी सांगितलं, मी तिथं काही सांगितलंच नाही की पसंत आहे का नाही आहे. मी आम्ही भावानी भाऊनी सांगितलं की आम्ही सांगतो म्हणून तुम्हाला नंतर. तर त्यानंतर आम्ही फोटो वगैरे फोटो काढले होते ना, हिचे फोटो वगैरे काढले नंतर मोबाईलमध्ये, साडीवर, ड्रेसवर, हा घरच्यांना दाखवण्यासाठी.
हम्म फोटो काढले होते साडीवरती ड्रेसवरती फोटो एक घेऊन गेले होते सोबत घरच्यांना दाखवण्यासाठी.
तर मग
तर बापू तुम्हाला म्हणजे मी साडी घालून आले तेव्हा पसंत पडले की ड्रेस घालून आले तेव्हा?
मी म्हणजे तेव्हा तुला ड्रेसवरती मी थोडंसं व्यवस्थित बघितलं होतं तेव्हा मला ड्रेसवर हां ड्रेसवरती ड्रेसवर बघितल्यावरच पसंत आले मला, कारण की साडीवर मी व्यवस्थित बघू शकलो नाही तुला.
कारण आपण बाहेर बसलो होतो वट्ट्यावर तेव्हा.
एवढे सगळे लोक ते पदर वगैरे घेतला होता तेव्हा पण पाणी दिलं होतं वाटतं आहे ना, पाणी दिलं होतं तेव्हा पण.
हम्म.
तर असंच
तर आमचे आम्ही जसं म्हणजे रेडी झालो होतो, बापू मला बघायला आले तेव्हाच, आणि मी कशी रेडी झाली होती याचे फोटो आम्ही नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.
हो
तेव्हाचे व्हिडिओ तर काही बनवले नाही आम्ही, कारण आत्ताच आम्ही युट्यूब चालू केले. तर त्यावेळेस असं झालंय आणि त्यानंतर बापून ते तिथून निघून गेले. तर आणि मग बापून त्यांनी नंतर सांगणार होते की आम्हाला मुलगी पसंत आहे किंवा नाही. तर त्यानंतर बापूचं त्यांचं परत संध्याकाळी रिप्लाय आला की आम्हाला मुलगी पसंत आहे. तर त्यानंतर पप्पांनी त्यांनी सुद्धा मला विचारलं की तुला मुलगा पसंत आहे का? तर मी तर मुलगा बघितलाच नव्हता, कारण जेव्हा मी पाणी घेऊन गेले तेव्हा बापू नेमकं बघायचं तर बापूने मोबाईल काढून असं काय खाली बघत होते. खाली बघत असल्यानंतर मी काही बघू शकत नव्हते बापूला, असं समोर बघत असे तर बघितलं असतं. तर मी म्हटलं तुम्हाला जसं पसंत असेल मुलगा तर मलाही पसंत आहे, कारण मी तर काही मुलगा बघितलेला नाही आणि घरच्यांवर मला पूर्ण भरोसा, त्यामुळे मी काही माझ्या स्वतःच्या मर्जीने लग्न केलेलं नाही, घरच्यांच्या हिशोबानेच मी केलेलं आहे. त्यांना मुलगा पसंत होता तर मलाही पसंत आहे आणि फायनली पप्पाची चॉईस आहे, ठीकच आहे. तर
ती या सगळ्या गोष्टी म्हणजे कोविडच्या टायमामध्ये ते जसं
फुल लॉकडाऊन होतं तेव्हा आणि बापूही तेव्हा सुट्टी आले होते, म्हणजे आम्हाला कुठं फिरायला वगैरे काही चान्स भेटला नाही.
हा ते कसं हो
आणि मेन म्हणजे आम्ही लग्नाची शॉपिंग वगैरे सुद्धा अशीच एवढी जसं मला वाटेल तशी केलेली नाहीये. त्याचं लग्नाचे व्हिडिओ काय काय झाले ते तर आम्ही नक्की नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगणारच आहोत तुम्हाला.
हो यानंतरची हा व्हिडिओ जर